नमस्कार शेतकऱ्यांना, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नक्की बदल झाला, कांद्याची भाव कशी निघाली, सोलापूर या ठिकाणचे काय लाईव्ह अपडेट आहे कांदा आवके संदर्भातील आणि लासलगाव या ठिकाणचे लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही आहे. तर या ठिकाणी बघितलं तर उन्हाळ्यासाठी तीनशे नगांची आवक आहे. तीनशे नगामधून कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर तीन हजार पाचशे क्विंटल म्हणजे पस्तीसशे क्विंटलची आवक दाखल झाली. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त एकोणतीसशे, सरासरी सव्वीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्री शिलेराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत या ठिकाणी बघितलं खरं तर या ठिकाणी आवक घटलेली आहे, एवढी काही आवक वाढलेली नाही. एकशे पन्नास कांदा गाड्यांची आवक आवक झालेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये श्री शिलेरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये. भावात काय बदल होतो ह्यो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील येवला, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव सायखेडा, उमराणे, देवळा या बाजार समितीच्या लाईव्ह अपडेट तुम्हाला यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच कमेंट करायला सांगा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन असतो, तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू शकता माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत सर्वांचे महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.